भीष्माला शब्द फुटले नाही आणि कैकइला शब्द आवरता आले नाही. घडलं काय तर रामायण आणि एक महाभारत. द्रौपदी पांचाली झाली ती कुंतीच्या एका शब्दाने आणि भीष्म राजा असून मांडलिक ठरला तोही शब्द दिल्यामुळे. शब्दाला फार महत्त्व असतं. अर्जुनाने कृष्णाला समर्पण केलं ते शब्दामुळे आणि कृष्णाने अर्जुनाचं मनपरिवर्तन केलं तेही शब्दानेच. कर्णाने दुर्योधनाला तो चुकीचा असतानाही साथ दिली तेही शब्द दिल्यामुळे आणि द्रौपदीचं वस्त्रहरणही झालं ते शब्दामुळेच. एक शब्द क्रांती घडवू शकतो हे सिद्ध केलं रशियाने आणि एक शब्द शांती घडवू शकतो सिद्ध केलं भारताने. एक शब्द आयुष्यभरासाठी कोणाची साथ मिळवू शकतो तर एक शब्द आयुष्यभरासाठी आपल्या माणसाला माणसापासून आपल्याला दूर करतो हे तितकंच खरं. कारण शब्दच शस्त्र असतात आणि शब्दच जखमेवरील मलमसुद्धा.